नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची माहिती आहे. मित्रांनो, सध्या राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि त्यांच्या पिकांचा विमा कंपनीच्या माध्यमातून सर्वे म्हणजेच पंचनामा करण्यात आलेला होता, अशा शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वितरित करायला सुरू आहे. मात्र काही क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा आतापर्यंत पीक विमा मिळालेला नाही आणि त्याच शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा असणार आहे, कारण ज्या शेतकऱ्यांना 2023 मध्ये पीक विमा मिळालेला नाही त्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. ते काम केल्यानंतर 100% तुमचा पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. मित्रांनो, नक्की काय प्रोसेस करायची आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, म्हणजे तुम्हाला संपूर्ण प्रोसेस समजून येईल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येण्याचा मी सतत प्रयत्न करत असतो. त्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नक्की कोणतं काम करावं लागेल जेणेकरून तुम्ही पीक विम्यापासून वंचित राहणार नाही याची A to Z माहिती घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला तुमच्या पीक विम्याच्या अर्जाचं स्टेटस चेक करायचं आहे. स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल किंवा क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ब्राउझरच्या सर्च बारमध्ये pmfby.gov.in असं टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही वेबसाईट टाईप करता येत नसेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या पेजवरती डायरेक्ट येऊ शकता. मित्रांनो, ही वेबसाईट प्रधानमंत्री पीक विमा योजनेची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच वेबसाईटवरून CSC सेंटरवरून सुद्धा आपला पीक विमा भरला जातो. मित्रांनो, तुम्ही या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर या वेबसाईटचा अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसून येईल. मित्रांनो, या वेबसाईटवरती 6 ऑप्शन तुम्हाला दिसतील. सर्वात पहिल्यांदा फार्मर कॉर्नर, त्यानंतर इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर, त्यानंतर रिपोर्ट क्रॉप लॉस, अशा पद्धतीचे 6 ऑप्शन तुमच्यासमोर दिसून येतील. त्यातील 4 नंबरचं ऑप्शन ॲप्लिकेशन स्टेटस ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर आलेला असेल. आता या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टेटस चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचा रिसिप्ट नंबर टाकायचा आहे, म्हणजेच तुमच्या पीक विम्याच्या अर्ज पावतीवरती अशा पद्धतीने तुमचा रिसिप्ट नंबर असतो जो 0401 पासून सुरू होतो. तो रिसिप्ट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे.
मित्रांनो, तुमचा रिसिप्ट नंबर टाकल्याच्या नंतर पहा समोर कॅप्चा दिसत आहे, तो कॅप्चा जशास तसा खालच्या चेक बॉक्समध्ये तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुमचा रिसिप्ट नंबर आणि कॅप्चा कोड फिल करून झाल्याच्या नंतर खाली चेक स्टेटस हे बटन दिसत असेल, त्या चेक स्टेटस बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर तुमच्या अर्जाचं स्टेटस आलेलं असेल. मित्रांनो, या स्टेटसमध्ये सर्वात पहिल्यांदा ॲप्लिकेशन सबमिटेड त्यावरती राईट आलेला असेल, त्यानंतर पेमेंट स्टेटससुद्धा सक्सेसफुल आलेला असेल, मात्र शेवटी ॲप्लिकेशन स्टेटस दाखवलेला आहे. ॲप्लिकेशन स्टेटसच्या ठिकाणी अप्रूव्ड जर आलेला असेल तरच पिक वीमा तुमच्या खात्यावरती येतो. जर या ठिकाणी व्हेरिफिकेशन पेंडिंग असं ऑप्शन आलेलं असेल तर तुमचा अर्ज पेंडिंगमध्ये आहे असं समजायचं आहे. आणि जर या ठिकाणी रिजेक्टेड असं दाखवलेलं असेल तर तुमचा अर्ज हा पिक वीमा कंपनीच्या माध्यमातून रिजेक्ट करण्यात आलेला आहे असं समजा. आता मित्रांनो, या रिजेक्ट केलेल्या अर्जाचं नक्की कारण काय हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तुम्ही ज्या ठिकाणी CSC सेंटरवरती पिक वीमा भरलेला आहे त्या CSC सेंटरवरती भेट द्यायची आहे आणि तिथून तुम्हाला कोणत्या कारणामुळे तुमचा अर्ज हा कॅन्सल करण्यात आलेला आहे, रिजेक्ट करण्यात आलेला आहे याची माहिती मिळेल. काही डॉक्युमेंट कमी असतील आणि त्याची पूर्तता केल्यानंतर सुद्धा तुम्हाला पिक वीमा मिळू शकतो. मित्रांनो, काही शेतकऱ्यांचं ॲप्लिकेशन स्टेटस अप्रूव्ड असून सुद्धा त्यांना पैसे मिळत नाहीत. त्या शेतकऱ्यांसाठी दुसरं काम आहे, ते म्हणजे तुमच्या आधार कार्डसोबत नक्की कोणतं बँक अकाउंट लिंक आहे हे पाहायचं आहे. काही शेतकऱ्यांच्या आधार कार्डसोबत बँक अकाउंट लिंक नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही आतापर्यंत मिळालेली नाही, कारण यावर्षीच्या पीक विम्याची रक्कम जी आहे ती DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत थेट पोहोचवली जात आहे आणि DBTच्या माध्यमातून जी रक्कम येते ती रक्कम फक्त तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असलेल्या बँक खात्यावरतीच येते. तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असून सुद्धा ते अकाउंट NPCIला सुद्धा लिंक असलं पाहिजे, तेव्हाच तुमच्या अकाउंटवरती DBTच्या माध्यमातून येणारे पैसे येतात. त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा तुमचं कोणतं बँक अकाउंट आधार कार्डसोबत लिंक आहे हे पाहायचं आहे. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डसोबत कोणतं बँक अकाउंट लिंक आहे हे आपल्या मोबाईलवरती कसं पाहायचं याच्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तो व्हिडिओ पाहून तुमच्या आधार कार्डसोबत कोणतं बँक अकाउंट लिंक आहे याची माहिती घ्या. जर तुमच्या आधार कार्डसोबत एकही बँक अकाउंट लिंक नसेल तर तुम्ही ते लिंक करून घेण्याचा प्रयत्न करा आणि जर प्रयत्न करून सुद्धा डॉक्युमेंट देऊन सुद्धा तुमच्या आधार कार्डसोबत तुमचं अकाउंट लिंक होत नसेल तर तुम्हाला शेवटचा पर्याय म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये तुमचं नवीन अकाउंट ओपन करा. पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं नवीन अकाउंट ओपन झाल्याच्या नंतर तुमचं नवीन अकाउंट हे NPCI सोबत आणि तुमच्या आधार कार्डसोबत आपोआप लिंक केलं जाईल आणि DBTच्या माध्यमातून शासनाचे भेटणारे संपूर्ण जे लाभ आहेत ते संपूर्ण लाभ तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या अकाउंटवरती मिळत राहतील.
तर मित्रांनो, हे दोन कामं तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. जर तुमचा पिक वीमा आतापर्यंत देखील मिळालेला नसेल तर 100% तुमचा पिक वीमा हे काम पूर्ण केल्याच्या नंतर मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.